आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. लोक म्हणतात जन्म दिला म्हणजे असं काय केलं, फक्त जन्म तर दिला, नऊ महिने पोटात वागवलं म्हणजे असं काय केलं, नुसतं पोटात तर वागवलं. आज महाराष्ट्रामध्ये अशी स्थिती आहे. अहो ही महाराष्ट्र भूमी म्हणजे साधी सुधी भूमी नाही, वीर शूर वीरांची भूमी आहे. इथं मायबापाच्या सेवेने अठ्ठावीस युगात जगाच्या मालकाला उभं केलं जातं ती भूमी आहे. पण त्या भूमीमध्ये जर वृद्धाश्रमाची संख्या वाढत असेल तर ही शोकांतिका नाही का हो? कुठंतरी विचार करण्यासारखी गोष्ट आहे नाही का गड्या? जीवनामध्ये काही करा पण आईचं मन दुखावू नका. पण सहज म्हणतो काय केलं आईनं, नऊ महिने गर्भामध्ये वाढवलं म्हणजे काय केलं, काय केलं ऐका. नऊ महिने गर्भामध्ये वाढवलं, फार मोठे उपकार कसे? एका व्यक्तीला पटतच नव्हतं की आईनं नऊ महिने गर्भामध्ये सांभाळलं म्हणजे एवढं काही मोठं नाही केलं. गर्भामध्ये सांभाळलं, तिने तिचं कर्तव्य पार पाडलं, आपलं कर्तव्य आपण पार पाडायचं बास म्हणे, बाकी काही जास्त घेणं देणं नाही आपल्याला, असं मनामध्ये आणलं होतं. ऐका, त्याने विचार केला आईने जन्म दिला म्हणजे असं काही उपकार मोठे केले, असं काही मोठे उपकार केले. या प्रश्नाचं उत्तर त्याला पाहायचं होतं. मग कुठल्याही प्रश्नाचं उत्तर द्यायचं म्हटलं की आपला विचार असा असतो की महाराज लोकांशिवाय कोणी उत्तर देऊ शकत नाही. मग त्याला कळलं की स्वामीजी बाबा असे असे आहेत जे उत्तर देतील आपल्याला, म्हणून उत्तर देतील म्हणून ते स्वामीजींकडे गेला. आता स्वामीजीकडे गेल्यानंतर स्वामीजींकडे दारात, त्या कुटियाच्या दारात जाऊन त्याच्या त्यांच्या आश्रमाच्या दारात जाऊन उभा राहिला. स्वामीजींची वाट पाहिली, स्वामीजी आले सुद्धा. आणि स्वामीजी आल्यानंतर स्वामीजींनी विचारलं, का रे बाबा सकाळपासून दारात उभा आहे, काय पाहिजे तुला, काय पाहिजे? म्हणे काय पाहिजे नाही, एका प्रश्नाचं उत्तर फक्त द्या. म्हणे कोणता प्रश्न? म्हणे स्वामीजी या जगाच्या पाठीवर आईचे फार मोठे उपकार आहेत म्हणतात ना, काय उपकार आहे तो? जन्म दिलाय म्हणे. बरं जन्म दिला तेही जाऊ द्या, काय उपकार? तर नऊ महिने गर्भामध्ये वाढवलं. असं काय केलं म्हणे गर्भामध्ये वाढवलं म्हणजे एवढं काय उपकार झाले, असं काय नाही मोठं केलं. मग मला सांगा काय एवढं मोठे उपकार मानतात? स्वामीजी म्हणले मी तुला उत्तर दिलं असतं, पण उत्तर देण्याच्या योग्यतेचा तू आहे का नाही बघा नको का, पाहिला नको. मग मी तुझी परीक्षा घेणार, जर त्या परीक्षेमध्ये तू उत्तीर्ण झाला तरच मी तुला उत्तर देणार. ठीक आहे म्हणे, काय परीक्षा घेता? आता ऐक दाद्या, घरी जा म्हणे, निवांत आता घरी जा. आणि घरी गेल्या की उद्या सकाळ सकाळ उठलं की पहिलं एक काम करायचं, सगळी कामं बाजूला, एक काम करायचं, तीन मोठ्या विटा घ्यायच्या आणि घट्ट पोटाला बांधायच्या.
एवढंच कर आणि दिवसभर फक्त विटा बांधून फिरायचं, काही कर पण दिवसभर विटा बांधून फिर. ठीक आहे म्हणे. आणि रात्रीच्याला सात वाजता माझ्याकडे ये, बाकी प्रश्नाचं उत्तर देऊन टाकतो, फक्त तू उत्तीर्ण झाला पाहिजे. ठीक आहे म्हणे. एवढं हा पैलवानाचं लेकरू आहे, तीन विटा, अहो दहा विटा वागवीन की मी, तीन विटांनी काय व्हायचंय असं मनामध्ये ठरवलं. घरी गेला, आराम केले. सकाळ सकाळ उठला आणि उठल्याबरोबर तीन विटा पै सगळी कामं बाजूला सोडली, तीन विटा उचलल्या आणि घट्ट पोटाला बांधल्या. आणि पोटाला बांधल्यानंतर दिनक्रम याचा चालू झाला. माय दिनक्रम चालू झाला, पण ऐकाय याला सवय सकाळ सकाळ व्यायाम करायची, पण पोटाला तीन विटा बांधल्या होत्या त्यामुळे याला व्यायाम करता येईना, पळायला जाता येईना, ते जॉगिंग वगैरे म्हणतो आपण, काहीच करता येईना. त्याने विचार केला काही नाही, आज निवांत बसून राहायचं, बाकी काही करायचं नाही. अंघोळ वगैरे सगळं उरकलं, सगळं बाकीचं आवरलं आणि आता एका जागी कुठंतरी बसू म्हणून बसायला गेला. याला बसकन बसायची सवय, पण याला तीन विटा पोटाला बांधल्या होत्या म्हणून बसताच येईना. कशाच तरी आधार घेऊन सावकाश हळू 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 दमानी बसावं लागायचं. आता हळू सावकाश बसला बसला की एका जागी दम कुठं निघतोय का, दररोजची सवय एका जागी बसतच नव्हतं तर मग आता बसता येईना म्हणून एका जागी थांबू वाटेना. उठायला गेला, उठायला गेला तर याला बसकन उठायची सवय, उठता येईना. मग कशाच तरी आधार घेऊन सावकाश दमादमानी उठावं लागायचं. त्याने विचार केला नाही म्हणे इकडं तिकडं फिरू जरा, इकडं तिकडं फिरता येईना, दमा दमानी सावकाश सावकाश फिरावं लागलं त्याला. का? कारण पोटाला काय बांधलं, किती तीन विटा पोटाला बांधलेत म्हणून फिरता सुद्धा येईना. त्याने विचार केला पोटभर खाऊ आणि झोपू म्हणे, बाकी काही करायला नको. जेवण करायला गेला, पोटभर जेवता येईना, कारण पोट भरून जेवावं तर पोटाला काय बांधलेत, तीन विटा बांधलेत, पोटाला चिमटा बसल्याशिवाय राहायचं नाही, म्हणून पोटभर जेवलं नाही, पोटभर पाणी सुद्धा पेलं नाही. मग पोटाला विटा आहेत ना, मग त्याने काय केलं, तसंच आपलं उठलं म्हणे आराम करायचा. आराम करायला गेला हो, हे पण याला पालथं झोपायची सवय, पालथं झोपायचं तर याच्या पोटावर काय आहे, तीन विटा आहेत, याला पालथं झोपता येईना. मग असं सरळ जरी झोपायचं म्हटलं तरी पोटावर भार येतोय ना विटांचा, त्यामुळे सरळही झोपता येईना, पालथंही झोपता येईना, आडवाही झोपता येईना, उभंही कसंच झोपता येईना. त्याला उठून बसला, म्हणला काय करावं बरं. आणि घड्याळात बघितला तर आठ ताशी म्हणे दहा वाजले. हो आठ ताशी तर सकाळचं, अजून रात्र दुपार जायची, मग रात्रीचं, मग सात वाजता स्वामीजींकडे जायचंय. जो म्हटलं होतं पैलवानाचं लेकरू आहे, दहा विटा बांधून फिरेल, त्याला तीन विटांचं सुद्धा ओझ सण होईना. कधी एकदा सोडतोय, कधी एकदा विटा फेकून देतोय असं त्याला झालं. बघता बघता वेळच सरेना हो, वेळच जाईना. बघता बघता दुपार झाली, पण दुपार दुपार झाल्यानंतर त्याला असं वाटायचं जाऊ स्वामीजींकडं, जाऊ स्वामीजींकडं, आणि त्याला सहनच होईना. अहो सहा वाजल्यापासून स्वामीजींच्या आश्रमात जाऊन उभा राहिला. सातला बोलवले पण सहाला जाऊ, कधी एकदा हे जाते असं वाटतंय. मग सहाला जाऊन उभा राहिला, पण स्वामीजींनी डोकं चालवलं, स्वामीजी सातलाच बाहेर आले.
लवकर आलेच नाही. आणि जसे स्वामीजी आले म्हणे, का रे पट्ट्या लवकर आला आज? अरे सातला सांगितलं होतं, एवढ्या लवकर? म्हणे स्वामीजी हे काही सण होत नाही, हे पहिल्यांदा विटा बाजूला काढा. स्वामीजी म्हणले वाजल्या का सात? म्हणे वाजल्या. काढ मग विटा बाजूला. विटा बाजूला काढल्या, सात वाजल्या म्हटल्यानंतर म्हणे का रे बाबा? म्हणे स्वामीजी मी काय परीक्षेत उत्तीर्ण होऊ नाही शकलो, पण तरी तुम्ही मला प्रश्नाचं उत्तर द्या. अरे पण झालं काय, झालं काय? तुम्हाला मी फक्त प्रश्न विचारला होता, तुम्ही मला शिक्षा दिली. तुम्ही मला योग्यता माझी नाही तपासली, तुम्ही शिक्षा दिली मला का? अहो हे काय योग्यता पाहायचं हे काय आहे का म्हणे का बरोबर नाही, तुम्ही मला शिक्षा दिली का? विटा बांधायला लावल्या. सगळं सांगितलं त्या व्यक्तीनं स्वामीजींना, किती त्रास झाला, जेवता येईना, उठता येईना, बसता येईना, खाता येईना, पिता येईना, झोपता येईना, काहीच करता येईना, म्हणून फार त्रास झाला, कारण तुम्ही शिक्षाच दिल्यासारखं झालं. स्वामीजी म्हणले ही तुला शिक्षा नव्हती, तुझ्या प्रश्नाचं उत्तरच याच्यामध्ये होतं. तुला दिलेली शिक्षा नव्हती, तुझ्या प्रश्नाचं उत्तर होतं. तू म्हणाला आईनं जन्म दिला म्हणजे एवढं काय मोठं केलं, नुसतं जन्म तर दिलाय, जन्म दिला म्हणजे फार मोठं काही केलं नाही, एवढे काही मोठे उपकार नाही. आईचे उपकार तुला सांगायचे होते, तुला दाखवायचे होते, म्हणून हे तुला शिक्षा नाही दिली, तुझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं. कसं? अरे विचार कर ना दादा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त तीन विटांचा भार पोटावरती घेऊन तुला काहीच काम करता आली नाही, खाता आलं नाही, उठता आलं नाही, बसता आलं नाही, पिता आलं नाही, झोपता आलं नाही, काहीच करता आलं नाही. मग विचार कर, त्या विटांच्या तिप्पट वजनाचा तू तुला घेऊन तुझ्या आईनं नऊ महिने नऊ दिवस कसे काढले असतील गड्या, कसं सोसले असेल प्रत्येक दिवस, विचार कर. अरे तिलाही भूक लागायची रे, पण तुला सोसायचं नाही म्हणून उपाशी राहायची, थोडं थोडं खायचे. ओ तिलाही ताण भरपूर लागायची, पण तुझा विचार करून पाणी जास्त पित नव्हती रे. तिलाही भरपूर झोप लागायची रे, पण तुझा विचार करायची. प्रत्येक गोष्टीमध्ये तुझा विचार करून तिने नऊ महिने नऊ दिवस काढले. आणि तू म्हणतो काय केलं माईनं, काय केलं माईनं? अरे रात्रीचा तू जन्माला आल्यापासून तुला जोपर्यंत चांगलं कळत नाही तोपर्यंत तिने तुला सगळं काही पुरवलं, एवढंच नाही रात्रीचा जो उठायचा ना, उठल्यानंतर झोपतच नव्हता, पण त्या माईनं रात्रीचा दिवस केला, दिवसाची रात्र केली तुला घडवण्याकरता, तुला लहानाचं मोठं करण्याकरता. आणि तू म्हणतो आईनं जन्म दिला म्हणजे असं काय केलं दादा? अरे एक दिवस जर तुला सहन होत नसेल तर माईनं एवढ्या दिवस सहन कसं केलं असेल? ही सहनशीलता फक्त मातृत्वामध्येच असू शकते. म्हणून उभ्या आयुष्यामध्ये काही कर, पण आईनं काय केलं हे कधी म्हणायचं नाही गड्या. म्हणून पहा, जीवनामध्ये सगळं विसरा, पण आईला कधी विसरू नका, आईच्या प्रेमाला कधी विसरू नका. आईने फार केलंय आपल्यासाठी. म्हणून पहिली गोष्ट आईनं जन्म दिला. दुसरी गोष्ट आईनं रक्ताचं दूध करून पाजलं. लोक म्हणतात रक्ताचं दूध करून पाजलं म्हणजे असं काय केलं? अहो तिच्या दुधामध्ये एवढं सामर्थ्य, एवढं सामर्थ्य आहे, रक्ताचं दूध करून पाजलं ना माईनं, एवढं सामर्थ्य त्या दुधामध्ये की माणूस मेल्यानंतर अग्नी संपूर्ण शरीराला जाळतो, अग्नी संपूर्ण शरीराला जाळतो, पण ज्या दुधानं, ज्या आईच्या दुधानं आपल्या हाडाला पोचलेलं असतं ती हाडं अग्नी सुद्धा जाळू शकत नाही. हे आईच्या दुधाचं सामर्थ्य आहे. म्हणून माणसानं आयुष्यात सगळं विसरावं, पण आईच्या दुधाचे उपकार तरी विसरू नये गड्या. म्हणून तो विसरू नको लढीवाळा, आईचा लळा जिव्हाळा, उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा. उभ्या आयुष्यात सगळं विसरावं, माईचे उपकार नाही, कारण ती फक्त आणि फक्त लेकराकरता जगत असते हो, लेकराचा विचार करत असते. का? कारण लेकराचं हित कशातही जाणणारी फक्त आणि फक्त आई. ते महाराज अभंगाच्या प्रथम चरणामध्ये सांगतात.
हित लेकुराचे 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 हित.
लेकुराचे हित, लेकुराचे लेकुराचे हित लेकू
वाहे माऊलीचे गीत, वाहे माऊलीचे गीत, ऐसे कळवळ्याची जाती, ऐसे कळवळ्याची जाती, ऐसे कळवळ्याची जाती, ऐसे कळवळ्याची जाती. ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
म्हणून.